श्रोते हो नमस्कार. पुस्तकं आपल्याला ज्ञान देतात, पण जेव्हा हे ज्ञान प्रत्यक्ष अनुभवातून हातांनी काम करून आपल्या डोळ्यांसमोर आकाराला येतं तेव्हा शिक्षणाचा खरा आनंद सापडतो. केवळ पुस्तकं आणि परीक्षा म्हणजे शिक्षण या समजापासून दूर नेत आयुष्य घडवणारं शिक्षण घेताना आनंदाबरोबरच आत्मविश्वास देतं. ग्रामीण भागातील मुलांना अभ्यासाबरोबरच हातात कौशल्य द्यायचं ठरवलं तर त्यातून आर्थिक स्वावलंबनाची शिकवण सुद्धा मिळते. असाच एक अनोखा प्रयोग माध्यमिक विद्यालय नेरूर माड्याची वाडी यांनी केला आहे. त्यांच्या उपक्रमांबद्दल एकूणच अधिक माहिती देण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत अनंत सामंत सर यांना आज आपल्या स्टुडिओत आपण आमंत्रित केलंय. सामंत सर, आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं मनःपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सर्वसाधारणपणे शाळा म्हटलं की एका ठराविक पद्धतीने शिक्षणाची पायवाट रुळलेली आपण पाहतो. तुमच्या शाळेने मात्र मळलेली पायवाट चालण्याबरोबरच नवीन वाटा शोधून शिकवण्यात क्रांती केली आहे आणि आनंदाबरोबरच रंजकता, आर्थिक स्वावलंबन अशा अनेक गोष्टींची महत्त्वपूर्ण भर सुद्धा घातली आहे. तुम्हाला प्रेरणा देणारा तो क्षण कोणता? या प्रवासाला सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
अगदी खरं आहे तुमचं म्हणणं. SSCचा निकाल हाच शाळेच्या प्रगतीचा आरसा असं समजून आम्ही प्रचंड सुरुवातीपासून मेहनत घेत होतो. त्यासाठी रात्रशाळा पण चालवली जात होती आणि सुरुवातीपासूनच आम्ही खूप उत्तम निकाल SSCचे दिले. पण अशीच एकदा साधारण 2002 सालाच्या दरम्यान भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर यांची आमची भेट झाली आणि त्यांच्याबरोबर एक 10 मिनिटाचा आमचा संवाद झाला.
अच्छा.
त्यातून आम्हाला आमची भूमिका काय शिक्षकाची समजली आणि तिथून आमची विचारांची दिशा आणि कार्याची दिशा बदलली आणि आम्ही हळूहळू कौशल्य विकासाच्या शिक्षणाच्या दृष्टीने सुरुवात केली.
सर, तुम्ही म्हणालात तसं भगीरथ प्रतिष्ठानच्या प्रेरणेनं तुम्ही पहिल्यांदा सुरू केलं ते नर्सरी युनिट, तुम्ही मुलांना कलमं बांधायला शिकवलं. याविषयी विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया आणि अनुभव कसा होता? आत्मविश्वास किंवा उत्पन्न पण त्यांना मिळालं, तर याविषयी काय सांगाल?
हा आमचा सुरुवातीचाच प्रयत्न होता आणि त्यातून आम्ही सर्वप्रथम मुलांना वेगवेगळ्या प्रकारची, विशेषतः आमच्या भागामध्ये काजू मोठ्या प्रमाणावर होतो, पण काजूची कलमं, आंब्याची कलमं बांधायला शिकवलं, ट्रेनर आणून ते शिकवलं. आणि या सगळ्याचा फायदा एवढा झाला की ही मुलं त्याच्यामध्ये उत्तम कौशल्य त्यांनी मिळवल्यानंतर साधारणपणे एक मूल दिवसभरामध्ये 500 कलमं ते 600 कलमं बांधू शकतं आणि त्यांना साधारणपणे एका कलमामागे 1 रुपया दिला जातो. म्हणजे त्या मुलांना कुठेतरी जाणीव व्हायला लागली की आपणही कमवू शकतो. त्यातून खऱ्या अर्थाने कमवा आणि शिका ह्या गोष्टीची सुरुवात झाली. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढला की आपणही काहीतरी करू शकतो आणि मग अभ्यासाबरोबरच या सगळ्यामध्ये ते अधिक रुची घेऊन काम करू लागले.
सर, हा तुमचा प्रयोग यशस्वी झाला आणि त्यानंतर तुम्ही मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख म्हणजेच कौशल्य विकासावर आधारित असलेलं हे धोरण तुम्ही पुढे राबवायला सुरुवात केली. तर यामध्ये प्रामुख्याने कशा कशाचा समावेश आहे?
साधारणपणे आम्ही जेव्हा ह्या कौशल्य विकासाला सुरुवात केली, वेगवेगळे प्रयोग करायला लागलो, त्यातून अनेक माणसं आमच्यापर्यंत पोहोचू लागली हे जाणून घेण्यासाठी. आणि अशाच एका भेटीमध्ये सावली चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, त्याचे अध्यक्ष डॉक्टर विनायक देवधर सर हे आमच्याकडे आले होते आणि त्यांनी सर्वप्रथम ही संकल्पना आमच्यासमोर ठेवली की पुण्यामधल्या पाबळच्या विज्ञान आश्रममध्ये IBT म्हणजे मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख हा विषय चालतो. त्याविषयी त्यांनी आम्हाला कल्पना दिली आणि तुम्ही जर त्या प्रकारे जर काम करत असाल तर त्याच्यासाठी लागणारं सगळं सहकार्य देण्याची त्यांनी तयारी दर्शवली. त्यानंतर मी प्रत्यक्ष पाबळला जाऊन काय नेमकं आहे हे जाणून घेतलं आणि मग आमच्या इथल्या लोकल परिस्थितीमध्ये काय त्याची उपयुक्तता होईल याचा विचार करून आम्ही याच्यातले हे 4 ट्रेड आहेत ते निवडले. हे 4 ट्रेड प्रामुख्याने अभियांत्रिकी आहे, शेती पशुपालन आहे, गृह आरोग्य आहे आणि ऊर्जा पर्यावरण. या 4 ट्रेडमध्ये आम्ही हळूहळू कामाला सुरुवात केली आणि त्याच्यासाठी लागणारी सगळी यंत्रसामुग्री, त्याचा कच्चा माल हा सगळा आम्हाला सावली ट्रस्टनेच पुरविला.
सर, याविषयी थोडक्यात आम्हाला माहिती सांगा ना. अभियांत्रिकी म्हणजे काय असतं किंवा ऊर्जा पर्यावरणामध्ये तुम्ही काय शिकवता किंवा एकंदर ट्रेनर तुम्हाला कसे उपलब्ध झालेत, शेतीमध्ये काय आहे, पशुपालनामध्ये काय आहे, आम्हाला थोडक्यात आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
यामध्ये अभियांत्रिकीमध्ये विशेष करून प्लंबिंग आहे, वेल्डिंग आहे, या सगळ्याचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि शेती पशुपालनामध्ये शेतीमधले नवीन नवीन प्रयोग, मल्चिंग कागदाचा वापर, ठिबक सिंचन पद्धती, रेनवॉटर हार्वेस्टिंग, वेगवेगळे सेंद्रिय खतं त्यांची निर्मिती कशी करतात, नाडेपचं कंपोस्टिंग किंवा वर्मी वॉश तयार करणं, त्याच्यानंतर जीवामृत तयार करणं, पंचगव्य तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शाळेमध्ये आम्ही त्याच्यामध्ये घेतल्यात. ऊर्जा पर्यावरणामध्ये छोट्या छोट्या उपकरणांची दुरुस्ती करणं, गॅस स्वच्छ करणं, बर्नर स्वच्छ करणं, स्टोवची दुरुस्ती आहे, नळ आहेत, छोटं छोटं फिटिंग आहे लाईटचं, एक्सटेन्शन बोर्ड तयार करणं याचं ट्रेनिंग आपण दिलं आहे. आणि गृह आरोग्यामध्ये गृहसजावटीच्या सगळ्या वेगवेगळ्या वस्तू, त्याचप्रमाणे खाद्यपदार्थ, त्यांची निर्मिती, या सगळ्या गोष्टी आपण घेतल्यात. आणि याच्या माध्यमातून आपल्याकडे 4 ट्रेडमध्ये 4 प्रशिक्षक आम्ही नेमलेले आहेत की जे काही माजी विद्यार्थी आहेत आमचे, काही याच्यातले कौशल्य धारण केलेले माणसं आहेत, ती मुलांना येऊन शुक्रवार आणि शनिवार अशा 2 दिवस त्याचा वर्कशॉप चालतो. त्याच्यातून ह्या मुलांना ट्रेनिंग देतात. ज्या मुलाला ज्याच्यात अधिक अभिरुची आहे त्यामध्ये तो अधिक चांगलं काम करतो. आणि याच्यातूनच आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. कोंबडी पालनाचा उपक्रम आहे आपल्याकडे, मधमाशी पालनाचा उपक्रम आहे. मधमाशीमध्ये 2 प्रकारच्या, म्हणजे ज्या मधमाशाची पेटी जी सातेरी जातीची माशी असते तिचं आम्ही पालन करतो. शिवाय जी आपल्याकडची स्टिंगलेस म्हणजे लोकल जात आहे छोटी माशी त्याचीही करतो. मुलांना या सगळ्यामध्ये मग आपोआपच इंटरेस्ट निर्माण झाला की ही छोटी माशीचा मध कमी आहे, ह्या मोठ्या माशांचा मध जास्त आहे, मग हे असं का, ही कुतूहल निर्माण झाली. मग छोटी माशी अगदी छोट्या छोट्या फुलापर्यंत जाते, त्यामुळे त्याचा मध हा मेडिकलदृष्ट्या अधिक उपयुक्त ठरतो. मोठ्या माशीला छोट्या फुलात जाता येत नाही, त्यामुळे त्यांना विशिष्ट झाडांपर्यंतच जावं लागतं. हा सगळा अभ्यास याच्यातून मुलांचा घडत गेला. शेतीमध्ये आम्ही सुरण लागवड केलेली आहे गजेंद्र जातीची, सेलम जातीची हळद आहे. सगळा भाजीपाला आपण करतो, अगदी लोकल ज्या भाज्या असतात, पडवळ, दोडकी, भेंडी, काकडी, त्याच्यानंतर दोडकी म्हणतो ती, ह्या सगळ्याची आपल्याकडे नियमित लागवड होते. भोपळ्याची लागवड होते, गवारीची लागवड होते. त्याच्यासाठीचं ठिबक सिंचन पद्धती आहे. व्हर्टिकल गार्डनिंग आम्ही करतो, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंगला जे साहित्य वापरलेलं असतं ते पावसात 4 महिने उपयोगाला येतं, पण उरलेले 8 महिने ते तसंच असतं. मग ते काढून आम्ही त्याच्यापासून व्हर्टिकल गार्डनिंग करतो. आमच्याच कंपोस्टिंगचं खत घेऊन त्याच्यापासून त्याच्यामध्ये कोथिंबीर किंवा मेथी यासारखी पिकं घेतो. म्हणजे ह्या कशी एकातून दुसऱ्याची उपयुक्तता साधायची याचंही शिक्षण याच्यातून मुलांना मिळत जातं. शिवाय आमच्याकडे अभियांत्रिकीकडे अनेक मशिनरी आहेत, त्याच्यातून पापड निर्मिती, कुरडई निर्मिती केली जाते, विशेषतः पेपर डिश, द्रोण ह्या सगळ्याची निर्मिती केली जाते. मेणबत्ती व्यवसाय केला जातो, दिवाळीला मोठ्या प्रमाणावर मेणबत्त्या तयार केल्या जातात. अशा प्रासंगिक गोष्टीनुसार या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो आणि हे प्रशिक्षक त्यांना शिकवत असतात.
स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीने हे जे तुम्ही मुलांना शिक्षण देताय ते खरोखरच प्रेरणादायी आहे. सर, तुमच्या शाळेत आता तुम्ही म्हणालात भाजीपाला लागवड करतात, तर त्याची विक्री आणि इतर गोष्टी, खाद्यपदार्थ म्हणा, याच्या विक्रीसाठीचं नियोजन तुम्ही कसं करता? लोकांचा प्रतिसाद कसा काय असतो तुम्हाला?
लोकांना आता जवळपासच्या सगळ्यांना माहिती झालेलं आहे, शाळेमध्ये सगळा सेंद्रिय खतावरचा भाजीपाला मिळतो, त्यामुळे ते लोक शाळेपर्यंत येऊन याची खरेदी करतात. शिवाय शाळेतल्या मुलांकडे मागणी केलेली असते की येताना घेऊन ये, हे म्हणतात. आणि जेव्हा मोठ्या प्रमाणावरची उत्पादनं आम्ही करतो तेव्हा साधारण आमच्या गावाच्या जवळ हुमरमाळा म्हणून गाव आहे, तिथे शिवरात्रीला जत्रोत्सव होतो. मग त्यावेळेला आम्ही स्टॉल लावतो आणि त्याच्यामध्ये दिवसभराच्या त्या कालावधीमध्ये मुलांना विक्री शिकवली जाते, मुलं सगळं हँडल करतात. 30-35 हजाराची सहज विक्री होऊन जाते त्या दिवशी, एका दिवसामध्ये.
एका दिवसात.
आणि बाकीची जी काय उत्पन्न आहेत, अगदी काकडीसारखी जी उत्पन्न आहेत, ते कुडाळमधले काही हॉटेल व्यावसायिक आमच्याकडून घाऊक घेऊन जातात की त्यांना माहिती आहे इथे काकडी मिळते सेंद्रिय, त्याच्यामुळे अगदी वेळेला 15-15 किलो काकडीसुद्धा आम्ही अशा हॉटेलवाल्यांना सुद्धा पुरवतो.
सर, तुमच्या या कौशल्याधिष्ठित शिकवण्याचा तुम्ही म्हटलं तसं विज्ञानाशी संबंध आहे, तर तो कसा काय आणि विज्ञानाची गोडी मुलांच्या मनात कशी निर्माण झाली आहे, काय सांगाल?
काय कृतीतून आणि अनुभवातून घेतलेलं शिक्षण हे मुलांपर्यंत अधिक चांगल्या प्रकारे पोचतं आणि म्हणूनच या सगळ्याची सांगड ही अभ्यासक्रमाशी घातली जाते. म्हणजे अगदी गणिताशी, विज्ञानाशी. एक दोन उदाहरणं सांगायची म्हणजे जेव्हा वेल्डिंगचं काम ते मूल करतं, झाडावर चढण्यासाठी शिडी करायची असते, तेव्हा त्याला आयताचे कर्ण एकरूप असतात हे प्रत्यक्ष जुळवून बघितले तरच ती शिडी उभी राहते, नाहीतर ती शिडी डळमळते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ते वेल्डिंग करता करताच ते मूल शिकतं. किंवा परागणासारख्या पॉलिनेशनच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे व्हिडिओद्वारे दाखवल्या जातात. पण इथे आमच्या शाळेत तर मका असतो, स्वीटकॉर्न लावलेला आहे आणि मधमाशाच्या पेटी आहे, त्यामुळे सकाळच्या वेळेला प्रचंड मधमाशा त्याच्यावर येतात. हे सगळं प्रत्यक्ष मुलांना दिसतं की बाबा मधमाशी आली, काय नेमकं होतंय. मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अनुभवता येतात. किंवा आम्ही जेव्हा अशी लागवड करतो तेव्हा मध्येच झेंडूच्या फुलांची लागवड करतो, मग मुलांना आपोआपच मनात हे प्रश्न निर्माण होतात की अरे मिरची लावली आहे, मग मध्ये झेंडू का? तर त्या झेंडूची जी फुलं येतात त्याचा जो आकर्षक रंग असतो त्यामुळे कीटक त्या रंगाकडे आकर्षिले जातात आणि हळू त्याचमुळे आपोआप मिरचीमध्ये अधिक परागण होतं आणि उत्पन्न जास्त येतं. ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या त्या मुलांना त्याच्यातून अनुभवता येतात.
म्हणजे अभ्यास हा त्यांना पाठांतर न करता प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो आणि तो लक्षातही राहतो आणि तो कायम लक्षात राहतो.
हो, आणि त्याच्यातूनच हे सगळं निरीक्षण वाढतं. म्हणजे जेव्हा आमच्या शाळेमध्ये सूर्यफुलाची लागवड असते तेव्हा त्या मधमाशांच्या पेटीमध्ये पिवळ्या रंगाचे पोलन सगळे जमा झालेले असतात. म्हणजे मुलांना कळतं की अरे सध्या सूर्यफूल जास्त आहे, म्हणजे एकाच प्रकारची माशी पोलन गोळा करण्याचा प्रयत्न करते. हे असे आपोआपच त्यांना अनेक प्रश्न पडत जातात आणि त्याच्यातून ते उत्तरं शोधण्याचा प्रयत्न
करतात.
सामंत सर, आम्ही असं ऐकलंय की विद्यार्थ्यांव्यतिरिक्त शाळेबाहेरील लोकांचा सुद्धा तुमच्या उपक्रमामध्ये सहभाग असतो. परदेशातूनही लोकांनी तुमच्याकडून प्रशिक्षण घेतलंय, तर एक अभिमानाचा क्षण आहे हा. तर काय सांगाल याविषयी?
हे सगळे उपक्रम जाणून घेण्यासाठी अनेक लोक आमच्याकडे येतात. अगदी मुरबाडमधल्या आदिवासी पाड्यातली काही मुलं आमच्याकडे 8 दिवस मुक्कामाला होती आणि त्यांनी आमच्या मुलांकडून हे सगळं ट्रेनिंग घेतलं. ऑस्ट्रेलियातले काही इंजिनियर्स हे 5 दिवस आपल्या शाळेत मुक्कामाला होते, त्यांनी ही सगळी प्रोसेस जाणून घेतली आणि गाव विकासामध्ये ह्या सगळ्याचा काय सहभाग आहे याविषयी त्यांचा अभ्यासाचा होता विषय. गोव्यातली बरीच MSWचा कोर्स करणारी मुलं आपल्याकडे येतात आणि ह्या सगळ्याचा ते अभ्यास करतात, त्यांना हे शिकवतो. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या म्हणा किंवा रत्नागिरी या ठिकाणची मुलंसुद्धा आमच्याकडे येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी करतात. आत्ता तर सहलीसाठी सुद्धा रत्नागिरीतली मुलं आपल्या शाळेमध्ये आलेली आहेत की ते सहल घेऊन इथे आलेत आणि बाकीची गंमत करता करताच ह्या सगळ्याचा कसा काय अभ्यास करता येईल, ते शैक्षणिक सहल म्हणजे हा खरा तर नवीन कन्सेप्ट आहे की शैक्षणिक सहल अशा शाळेमध्ये येणं ही एक वेगळीच गोष्ट आहे, पण त्या मुलांनाही या सगळ्याचा आनंद मिळतो, त्यांना स्वतःला हे सगळं हाताळता येतं.
शैक्षणिक सहल. आणि सर, तुम्ही म्हणालात तसं परदेशातनं जेव्हा लोक तुमच्याकडनं प्रशिक्षण घेऊन गेले, त्यांनी त्याचा काही पुढे उपयोग केला, म्हणजे तुम्हाला त्याचा फीडबॅक कसा मिळाला?
त्यांच्याकडून मग येतं की याच्यामध्ये काय सुधारणा करणं गरजेचं आहे, म्हणजे ते आम्हाला सूचना करतात की तुम्ही ह्या अशा प्रकारे हे समाजात नेताना याच्यात काय आणखी करता येईल, या प्रकारच्या सूचना त्यांच्याकडून फीडबॅक येतो. त्याच्यामुळे आम्हालाही आमच्यामध्ये त्याची सुधारणा करण्याची संधी मिळते.
सर, जसं हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तसंच विद्यार्थ्यांची बौद्धिक शैक्षणिक कुवत सुद्धा सारखी नसते. पण तुमच्या या अनेक उपक्रमांमुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांचं शाळेबद्दलचं आकर्षण हे नक्कीच वाढवलं असेल, तर या बदलाकडे आपण मुख्याध्यापक म्हणून कसं पाहता?
काय असतं, सगळ्यांची कुवत सारखी नसल्यामुळे आमचा जो शिकवण्याचा नेहमीचा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये तोच तोचपणा येण्याची शक्यता येते. काही मुलांना त्याच्यात इंटरेस्ट वाटत नाही, रुची वाटत नाही. पण अशा मुलांना या अभ्यासक्रम आमच्या या कौशल्य विकासामुळे त्यांच्यासाठी 2 दिवसासाठी विशेष संधी असते की 2 दिवसात माझं कौशल्य दाखवण्याची संधी मला मिळणार हे त्यांना खात्री असते. आणि म्हणून गमतीने म्हटलं तर ते 4 दिवस आम्हाला सहन करतात, कारण त्या 2 दिवसाचा आनंद त्यांना मिळवायचा असतो. आणि मग त्याच्यातून त्यांचा आत्मविश्वास एवढा वाढतो की आमच्या शाळेतली एखादी मुलगी जेव्हा म्हणते की लोखंडाला वाकवण्याची ताकद माझ्या मनगटात आहे, हा विश्वास जेव्हा त्या मुलीला मिळतो, ती मुलगी कुठेच कमी पडणार नाही. म्हणजे ती शाळेतून बाहेर पडल्यानंतर स्वतःच्या पायावरती सहजपणे उभी राहणार. तर हा एवढा आत्मविश्वास मिळण्याचं हे एक उत्तम साधन आहे.
नाही, खरं आहे, कारण शाळेतली परीक्षा ही पास होणं एक वेळ सोपं आहे, पण जीवनातल्या ज्या परीक्षा आहेत त्या पास होण्यासाठी हे तुमचं जे जीवन शिक्षण आहे ते खरंच खूप उपयोगी आहे. सर, आज आपल्या शाळेच्या पावलावर पाऊल ठेवून 8 शाळासुद्धा हा प्रयोग करतायत, तर काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नाही, अनेक शाळांनी हे उपक्रम बघितले आणि या उपक्रमाची उपयुक्तता आता सगळ्यांच्याच लक्षात आली आहे. अगदी आपलं जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आलंय त्याच्यामध्ये हा कौशल्य विकास हा मुद्दा आलेला आहे. पण आत्ता हे सुरू झालंय, पण त्याचपूर्वी आम्ही 15 वर्ष ह्याच्या सगळ्याच्या मागे प्रयत्न करतोय आणि आम्ही त्याच्यामध्ये चांगले रिझल्टही दिलेले आहेत आणि याच्यामुळे अनेक शाळा भेटी देतात आणि आज आमची शाळा यांच्यासाठी प्रेरणा ठरली आहे. म्हणजे आपल्या कुडाळ तालुक्यातल्या भरपूर शाळा आहेत, हिरलोक शाळा आहे, ओरोसची शाळा आहे, आंबरडची शाळा आहे, भडगावची शाळा आहे. या शाळा तर म्हणजे सरंबळची शाळा आहे. या शाळांनी इथेच येऊन या सगळ्याचा अभ्यास केला आहे आणि आता भगीरथ प्रतिष्ठान, प्राज फाउंडेशन यासारख्या संस्था आहेत, यांच्या माध्यमातून त्यांनी आपल्याकडे कौशल्य विकासाचा उपक्रम सुरू केलेला आहे.
सर, असे उपक्रम राबवायचे तर शाळा व्यवस्थापन, तिचं पाठबळ हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला कायमच तुमच्या व्यवस्थापनाने मुभा दिली आहे असं तुम्ही म्हणता, तर यामागचं त्यांचं योगदान काय आहे?
निश्चितच संस्थेच्या पाठिंब्याशिवाय या गोष्टी करता येत नाहीत. आमची SK Patil शिक्षण प्रसारक मंडळ ही जी संस्था आहे त्या संस्थेने, त्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला मोकळेपणाने ह्या सगळं करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यांचा पाठिंबा आहे, त्यांचं मार्गदर्शन आहे. कुठलीही नवीन गोष्ट करायची झाली तर आम्हाला विश्वास आहे की संस्था आमच्या पाठीशी ठामपणे उभी असणार आणि त्याच्यामुळे या संस्थेचा आम्हाला प्रचंड पाठिंबा आहेच. पण त्याचबरोबर आमच्या ज्या अनेक सहयोगी संस्था आहेत, भगीरथ प्रतिष्ठान आहे किंवा मुंबईचं सावली ट्रस्ट, त्याचा मी विशेष उल्लेख करेन, कारण ते आम्हाला या सगळ्या ट्रेनरला लागणारं जे मानधन द्यायचं आहे त्याचा खर्च करतात, सगळी यंत्रसामुग्री पुरवतात. शिवाय अनेक गोष्टींसाठी त्यांचं आम्हाला प्रोत्साहन असतं. अगदी याच माध्यमातून आम्ही आपल्या पणदूरमधल्या अणावमधल्या संविता आश्रमच्या त्या तिथल्या ज्या निराधार लोकांना त्यांची दिवाळी गोड होण्यासाठी आमची मुलं फराळ तयार करतात आणि तो फराळ त्यांच्यापर्यंत पोचवला जातो. होळी पौर्णिमेला त्यांच्यासाठी पुरणपोळ्या केल्या जातात. शिवाय कातकरी समाजाचं जे वसतिगृह आहे वेताळ बांबार्डे येथे, तिथल्या मुलांसाठी सुद्धा दिवाळीचा फराळ आणि होळीसाठी पुरणपोळ्या ह्या आमच्या मुलं तयार करतात आणि ह्या सगळ्यामागे सावली उभी आहे. त्याशिवाय आम्हाला अनेक संस्था आहेत, तपीदास ट्रस्ट आहे, ते आम्हाला मदत करतात.
शिवाय ग्लोबल फाउंडेशन पिंगुळीचं आहे, आमचे माजी विद्यार्थी आहेत, काही अशी कुटुंब आहेत, अमेरिकेतलं एक सरनाईक कुटुंब आहे, शशांक सामंतांचं कुटुंब आहे. हे सगळे उपक्रम जाणून घेऊन ही सगळी मंडळी आमच्याबरोबर जोडली गेली आणि त्याच्यातून आपोआपच आमच्या कौशल्य विकासाच्या या प्रोग्राम बरोबरच शाळेच्या सगळ्या भौतिक सुविधा आमच्या पूर्ण होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्याचं श्रेय आमच्या विद्यार्थ्यांना आहे आणि माझ्या सगळ्या स्टाफला आहे. एकजुटीने काम करतात हे लोक. शिवाय नेहमीचे 10:30 ते 4:30 ही वेळ सांभाळून कधी असे उपक्रम यशस्वी होत नाहीत, त्याच्यासाठी प्रचंड वेळ द्यावा लागतो. आणि ही सगळी तयारी माझ्या विद्यार्थ्यांची, माझ्या स्टाफची आणि या सगळ्यासाठी या सगळ्या संस्था आमच्या पाठीशी अगदी ठामपणे उभ्या आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम करणं शक्य होतं.
खरंय सर, तन आणि मन अर्पून जेव्हा इतकी लोक एकत्र येतात तेव्हा हा कार्याचा महासागर उभा राहतो. तुमच्याशी बोलताना शाळेत शिकण्याच्या या उपक्रमांमुळे किती जणांचे आयुष्य बदललेत त्याचा अंदाज येतोय. तर येत्या काही वर्षात या उपक्रमांना आणखी कसं विस्तारायला तुम्हाला आवडेल?
हे जे काय आम्ही करतो, साधारण हे 3 वर्ष मुलं आमच्याकडे असतात, 8वी, 9वी, 10वी, त्याच्यानंतर ती पुढील शिक्षणासाठी जातात. पण या सगळ्याचा मूळ उद्देशच हा आहे की आजकाल नोकऱ्या नाहीत, व्यवसाय नाहीत, म्हणून मुलं शहराकडे जायला निघालीत, गावं ओस पडत आहेत. पण या मुलांना जर या अगदी समजुतीच्या वयामध्ये आम्ही जर काही नवीन दिशा देऊ शकलो, वेगवेगळे उपक्रम, आता कुक्कुटपालन आहे, मधमाशी पालन आहे, किंवा ह्या प्लंबिंग आहे, वेल्डिंग आहे, ह्या कितीतरी गोष्टी आहेत, नर्सरी व्यवसाय आहे, ह्या सगळ्याची बेसिक ज्ञान आम्ही जर त्यांना दिलं तर त्यांना आवड निर्माण होईल आणि ही सगळी मुलं गावातच राहतील. कुठेतरी 2000 4000ची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय उभा करतील, त्यातून अनेकांना सोबत घेऊन त्यांना व्यवसायाची संधी देतील. या सगळ्याचा विचार करून या मुलांसाठी काय करता येईल याचा विचार आम्ही नेहमीच करतो. आणि जो मी मगाशी म्हटलं सावली ट्रस्टचा, आमच्या सावली ट्रस्ट मार्फत आमच्या शाळेत शिकून बाहेर पडलेल्या मुलांना व्यवसायासाठी हे बिनव्याजी अर्थसहाय्य दिलं जातं. अगदी लाख लाख रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य सावली आमच्या मुलांना देतं. पॉवर टिलर घेणं, शिवण यंत्र घेणं किंवा गुरांसाठी गोठे बांधणं, कोंबडी पालनासाठी शेड्स तयार करणं, या सगळ्यासाठी सावली म्हणजे आम्ही सावलीसारखी उभी आहे.
सावलीसारखी उभी आहे.
आणि आम्ही केवळ 2 वर्ष 3 वर्ष त्यांना देतो आणि मग त्यांना सोडून देतो असं नाही, तर त्यांच्यासाठी हा सातत्याने पाठपुरावा केला जातो आणि त्यांना उभं राहण्यासाठी मदत केली जाते. आता तर भविष्यात आम्ही बचत गटांना वेगवेगळी प्रशिक्षणं कशी देता येतील, त्यांना ह्या मशिनरी कशा उपलब्ध करून देता येतील, या दृष्टीने आमचा आता प्रयत्न सुरू झालेला आहे.
हे निश्चितच कौतुकास्पद आहे सर. शब्द तोकडे पडतील असं तुमचं कार्य सुरू आहे.
श्रोते हो, माध्यमिक विद्यालय नेरूर माड्याची वाडी यांचं काम हे केवळ एका शैक्षणिक प्रयोगाचं नाहीये, तर ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाबरोबर कौशल्य, आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास देणारं जीवन शिक्षण आहे. आजच्या या चर्चेतून असं जाणवलं की शिक्षण हे फक्त वर्गखोलीत मर्यादित राहू नये, तर ते प्रत्यक्ष अनुभवातून, प्रत्यक्ष कृतीतून, मुलांच्या हातातून आकारायला यावं. सामंत सर, तुमचं, भगीरथ प्रतिष्ठानचे प्रमुख श्रीयुत प्रसाद देवधर आणि सावली ट्रस्ट यांचं सुद्धा या उपक्रमातलं योगदान खरंच प्रेरणादायी आहे. या संवादातून इतर शाळांनाही नक्कीच नवा मार्ग दिसेल. सर, आपण वेळात वेळ काढून आपले अनुभव सांगून, मार्गदर्शन करून आमच्या श्रोत्यांना छान माहिती दिली, त्यासाठी सिंधुदुर्ग आकाशवाणीतर्फे आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद मॅडम.